आणि रूपाचा अभंग अगदी सुंदर घेतलेला आहे. बुवानी बरेचसे किस्से सांगितले. बुवा काय मान सन्मान दिले ह्यासाठी, कारण आमची संस्कृती आपली ती आहे, बरोबर की नाही? नाहीतर बोलायला लागले तर मी पण काय कमीच नाही आहे, बाराचो असं आहे असा म्हटलंच तरी झाला. कारण काय ही पंढरी आणि आत्मा हा ईश्वर. व काय आहे, काही गोष्टी काही संस्कार असे दिलेले आहेत की आपण बराच काय बोलू शकतो. कारण आज सध्या परिस्थिती अशी आहे बुवा, तुम्ही बोललात जेव काय गेलास ते लवकर यावं फक्त, कारण कसा माझी बॅटरी संपाच्या अगोदर एकदा बॅटरी संपली काय मी स्विच ऑफ, काय चारच घास खावा तुम्ही, कारण बरंच काय बोलू शकतो बुवा. त्या अगोदर आज इथे या बारी निमित्त, डबल बारी निमित्त माझे गुरुवर्य सन्माननीय प्रथमेशजी घाडीगावकर बुवा इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय मनीषजी ठाकूर, अक्षयजी घाडीगावकर ते देखील इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे आमचे परममित्र अक्षयजी घाडीगावकर ते देखील इथे, आडवलकर ते देखील इथे उपस्थित आहेत, त्यांचे देखील मंडळाच्या वतीने. आता बुवा सगळे इल्लेले असत आणि बऱ्यापैकी आता टावर माझं रेंज देता, अजिबात घाबरू नको, कारण मी जो पहिलं सांगितलंय काय बुवा बरंच काय बोलू शकतो, कारण सध्याची तुम्ही काय म्हटलात आता बोलले नाही तर काहीतरी आपण पाठी राहतलो, कारण बोलले वाचत ना ते खायच्या धरा केलेले होते आम्ही बघितलेला आमच्या डोळ्यान. बुवा बुवा तिथपर्यंत आपण जाऊया नको, तुमचं मी पॅसेंजर आहे, आयुष्यभर पॅसेंजर राहतोय, पण आता तर माका सांगितलंच ना तुम्ही की डिस्काउंट देतलंय, माका बघूचा उद्या फक्त फोन केल्यावर म्हणा नको कोण तू म्हणून, फोन आधी फोन नंबर माझा सेव्ह करून ठेवा, बरोबर ना. बुवानी बरेचसे किस्से सांगितले, कारण आज नामस्मरण हे एक शाश्वत आहे. किती कमवा पैसा अडका किती कमवा, आता या कोरोना काळात बघितलं ना जो जगलो ह्याची काहीतरी पुण्याई म्हणायची लागात, बरोबर की नाही. आज ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर एकशे वीस असे आमचे आजे पंजे जगलेले असत, आमच्या राशीक तेवढा नाही हा. आपल्या बुवा पन्नाशी गावली ना तरी बस झाली, बरोबर की नाही. कारण तेव्हा या चायनीज बिनीज न होत्या बुवा, बरोबर की नाही. तेव्हा बाजरेची ज्वारीची भाकरी होती, नाचण्याची भाकरी होती, आणि तेव्हा बऱ्यापैकी आता काय आता ब-, मी बराच काय बोलू शकते बुवा, तेवढा असा काय विषय नाही हा बोलणे इतक्या. बुवानी बरेचसे किस्से सांगितलेली, तसंच एक आमच्याकडे पण किस्सो झालो बुवा, हे आमचे पण काय झाडाचे नाही होत. त्या दिवशी आमचो बाबलो आणि मैगो दोघा जण गजालिंका बसले, मी आपलो गपचूप आपलो ऐकत होतोय, आणि दोघांचे विषय कसले प्रियसीचे. आता सध्या नाही असं नको. प्रियसीचे विषय आमच्या काळात काय होता, मी तसं आता मी दिसले अंगा माझा तरी मी लहान नाही आहे. आज माझा तीस वर्ष म्हणजे तीस वर्षाचा असं आहे, माझा पण वाचलेला असा, बरोबर की नाही? माझ्या बॉडीवर जाऊ नको तुम्ही, बरेचसे पराक्रम मी आधी केलेले असोय म्हणून असं आज असो असोय. माझे गुरुवर्य सन्माननीय प्रथमेशजी घाडीगावकर आज इथे उपस्थित आहेत. पुनश्च एकदा आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो, कारण काहीतरी आमका तोंड आकरे कोकण आकरे कोणच बोलायचं लागता, कारण हय आम्ही काहीतरी बोलायचो पण उद्या तकडे जाऊन त्यांच्या घराकडे गेलो ना, पहिले हुंबऱ्याच्या वरती आधी हुंबडो मुगडो फेकून मारती, म्हणजे आणि ती घेऊची ताकद आहे आमची, बरोबर की नाही? संस्कार तसेच, मी असं नाही म्हणत मी संस्काराचे लाळे गोळे तुमका लावीत नाही आहे, मी तुमच्यापेक्षा बोलाक भरपूर जाऊ शकतोय, कारण बऱ्यापैकी आता काय बुवा मी तोंड सोडून सोडूकच घेतलंय, कारण नाही म्हटलं तरी दहा बारा वार्य झाले, दहा बारा वार्य झाले, त्याच्यात आमच्या गावचे पोरगे काय सांगतात माहिती आहे काय, तू बोललंच नाही तो असंच मरतलो, बरोबर की नाही? त्याच्यामुळे मी बोलाक भरपूर मागा येता बुवा, पण आपण कितपत बोला गोया काय नाही ते काहीतरी आमच्यावर एक एक गुण दिलेले असत, संस्कार दिलेले असतात, बाकी असं काय नाही. आणि रवलो आता विषय बाबल्याचो आणि आमच्या माईक्याचो ना रे. हा त्या दिवशी मी बघितलं ते आमच्या मध्ये माका त्या दिवशी प्रोग्राम होतो गावात, आपला शतक पूर्व आपला हे झाला आपला वास्तूचा, आणि त्या निमित्त माझा भजन होता. आणि आपले आम्ही दुपारी सगळे पण जेवण बिवून आपले बसलो, हे दोघा जण गजाली मारतात, गजाली मारतात, हे म्हणता अरे माझी हकडची असा, तो म्हणता माझी तकडची असा, आयलाडची नि पायलाडची, तो म्हणता तुझी काय एवढी मोठी आहे, तू आपले सांग. दोघा एकमेकाच्या आयटमचा म्हणजे काय प्रियसीचा, आता पटकन आता आयटम म्हणजे आता काय तोंडातच आता काय येतात, आता आता लपून जमायचा नाही, बरोबर? दोघा जण प्रियसीचे गजाली मारतात आणि दोघा जण एकमेकाच्या प्रियसीची मोठेपणा सांगावं लागले. सन्माननीय माझे परममित्र कृष्णाबुवा कांदे येथे आलेले आहेत, त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. सन्माननीय साईप्रसाद कोरगावकर हे देखील आमचे परममित्र येथे उभे उपस्थित आहेत, त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने स्वागत म्हणजे स्वागत करतोय, आभार व्यक्त करतोय. तर झाला बाबा एकमेकाच्या प्रियसीचे गजाली चालू झाले त्यांचे. तो सांगता माझी प्रियसी माका सकाळी म्हणजे रात्री मेसेज केल्याशिवाय एक कॉल केल्याशिवाय झोपत नाही, हे माझ्या प्रियसीवरती संस्कार असत जसे आता मी सांगते तसे, बरोबर की नाही? तो सांगता नाही माझी जेवच्या अगोदर तू बाबा तू जेवलात काय, माझी अहो जाओ करता तुम्ही जेवलात काय, त्याच्यानंतरच मी जेवतलोय, त्याच्यासाठी माका मेसेज करता, बरोबर की नाही? झाला झाला बराच वेगळा आपला एकमेकाचा लाल केल्यानी त्यांनी. आणि मैग्याकडे आमच्या इला मैग्यान आमच्या सरळ सांगल्यान, तू तर आयता कायच सांगा नको, माझी असा ना ती माझ्या वांगडा बोलते ना अजून पण डोक्यावर पदर घेऊनच बोलता. आता माका सांगा तिका आयुष्यात सध्याच्या पोरी साधे ओढणे वापरत नाही, ती पदर घेऊन बोलतली काय? म्हणजे ही सध्याची परिस्थिती आहे. बुवा बराच काय बोला शकतो, गजराच्या माध्यमातून आपण ते घेऊया विषय, कारण बाळूभाऊ वायंगणकरांनी सांगितलेला की मनोरंजन आणि अध्यात्म त्याचप्रमाणे गायन तुमचं जेवढ्याच तेवढं चालू करा. बुवा तुम्ही सांगितलात, तुम्ही मजा करा, चांगला मनोरंजन करा, त्याबद्दल माझा काहीच नाही. मी जेवढा माका जमात तेवढा मी करणार, बरोबर ना? कारण मनोरंजन बघा, आज भजन आपलं भजन हे आपलं पूर्ण पूर्ण ब्रह्म समजा आणि मनोरंजन हे त्या पूर्ण ब्रह्मामध्ये जे लोणचा असता, बरोबर ना? लोणचा जो खार आहे तो मनोरंजन. मग आपल्या समजाचा भजनाबरोबर मनोरंजन आपल्या कितक्यात म्हणजे किती करूचा असा, कारण जेवताना आपण लोणचा ढीगभर तर घेत घेत नाही ना, बरोबर की नाही? जेवताना आपण लोणचा ढीगभर तर घेत नाही, त्याच्यामुळे मनोरंजन या लोणच्यासारख्या समजा बुवा आणि तेवढाच करा, बाकी माझा असो काही विषय नाही. रूपाच्या अभंगाला सुरुवात करतो बुवा. आ आ बुवा जेवलास कधी? नाही सर, चुकन आपलं मी सांगितलंय. हा बरोबर बरोबर, कारण त्या माणसाचं जेवण किती आहे तर माका माहिती आहे ना, कारण दिवस रात्र ते धंद्याच्या मागे असतात, तर माका वाटत नाही रात्रीचा त्यांच्या वाट्याक जेवण तरी गावात असा तसा, बरोबर? कारण मी परिस्थिती बघितलेली असं मी पण आता तरी सांगितलंय ना की असे माका फोन येतात, मी पण माझी काहीतरी आंब्याची पेटी होती वाटतं बुवा, आठवता काय नाही माका माहित नाही, त्यांनी माझ्या तोंडाकडे बघूक नाही बाबा ही कोणाची आंब्याची पेटी आहे ती, आपली तशीच दिल्यानी आणि आपले तसेच हे करत होतो. कारण बऱ्याच कमी वयात त्यांनी हे सर्व आपलं साम्राज्य उभं केलंय. आणि बुवा परमेश्वरा चरणी प्रार्थना करतो असंच तुमच्या धंद्यामध्ये यशप्राप्ती होऊ दे, बरोबर की नाही? आ आ आ आ आ अवधूत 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 म्हणजे अवधूत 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 म्हणजे आकाशा सारिका, अवधूत आकाशा सारिका, अवधूत आकाशा सारिका. अवधूत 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 म्हणजे अवधूत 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 म्हणजे आकाशा सारिका, अवधूत आकाशा सारिका, आकाशा सारिका.
आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. मकर कटेवरी ठेवोनिया, मकर कटेवरी ठेवोनिया, तुळशी आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर आ आ त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू, त्रिशूळ डमरू, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला वेलाची, आवड तुला वेलाची, बेलाच्या पानाची. करा.
मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. पती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आ, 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 खानाव्याची धीर टाकतो, चोखोबाची धीरे राखतो. खानाव्याची धीर टाकतो, चोखोबाची धीरे राखतो. पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा, पुरंदराचा, पुरंदराचा परमात्मा वाली कामाजीचा.
श्रीमुख आवडीने हो श्रीमुख आवडीने. धन्यवाद धन्यवाद.